केंद्र सरकारनं घेतलेले हे दोन्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी सकारात्मक आहेत, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दिली आहे. कांदा प्रश्नावरती आपण स्वतः राज्य सरकारसह लक्ष ठेवून होतो आणि याबाबत केंद्र सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करत होतो असं सांगत या निर्णयामुळे या क्षेत्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल असं त्या म्हणाल्या. गेल्या दहा वर्षांमध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत, पण फक्त मतांसाठी कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा विरोधकांचा प्रयत्न आहे, मात्र या निर्णयामुळे सरकार शेतकरी हिताचे निर्णय घेणार आहे असं दिसून येतं असंही त्या म्हणाल्या.
फ्री एम ई पी झाल्यामुळे खूप चांगला शेतकऱ्यांना फायदा होईल. कांद्याचे दर देखील वाढण्याची बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार चांगली एक बाब झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक्सपोर्ट ड्युटी जी लावलेली होती ती सुद्धा आता कमी करून वीस टक्के केली. निश्चितच या दोन्ही जे निर्णय झाले त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना हा कांद्याच्या बाबतीतला अतिशय सकारात्मक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला.